डॉक्टर मानेज डेंटल क्लिनिक गेली 17 वर्षांपासून दातांच्या उपचारांसाठी मावळ तालुक्यातील हजारो रुग्णांनी विश्वास ठेवलेले एक विश्वसनीय ठिकाण म्हणजे मारुती मंदिर चौक, तळेगाव दाभाडे येथील डॉक्टर वर्षा माने आणि डॉक्टर प्रवीण माने यांचे डॉक्टर मानेज डेंटल क्लिनिक. दातांविषयक उपचारांच्या सर्व अत्याधुनिक सोयी सुविधांनी सुसज्ज असा दातांचा दवाखाना. इथे आहे 10 एक्सपर्ट MDS डॉक्टर्सची टीम. उपलब्ध सुविधा: डेंटल इम्प्लांट, फिक्स कवळी, अक्कलदाढ काढणे, dental aligners, digital X-ray, intraoral camera, digital impression scanner, smile designing, root canal treatment, orthodontic treatment, लहान मुलांच्या दातांवर उपचार, फिक्स दात बसवणे. आमचं ब्रीदवाक्य, "We care for your smile." पत्ता: डॉक्टर मानेज डेंटल क्लिनिक, मारुती मंदिर चौक, तळेगाव दाभाडे. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 7276282762.
नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन हद्दीत साळुंब्रे येथील एका 42 वर्षीय इसमास 19,10,500 रुपयाला गंडा घातल्याची बाब उघडकीस आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांना आरोपी विजय रेड्डी, डॉक्टर ब्रायन एनवर्ड व एक विदेशी महिला या तिघांनी संगनमत करून फिर्यादी यांना ईमेलद्वारे, व्हॉट्सअपद्वारे व मोबाईल फोनवरून वेळोवेळी संपर्क करून युकेमधील कंपनीसाठी लागणारे टॅनॉल्डाईन रॉ ऑइल हे भारतामध्ये मिळत असल्याचे सांगून युकेमधील कंपनी व भारतीय स्थानिक विक्रेता यांच्यामध्ये फिर्यादी यांना मध्यस्थ म्हणून काम करून 60% प्रॉफिट देण्याचे आमिष दाखवले. त्यानंतर विजय रेड्डी याच्याकडून 25 लिटर ऑइल खरेदी करण्यासाठी फिर्यादी यांना वेळोवेळी कारणे सांगून 19,10,500 रुपये वेगवेगळ्या बँक खात्यामध्ये त्यांना जमा करण्यास भाग पाडले व फिर्यादी यांना टॅनोल्डाईन रॉ ऑइल पाठवले नाही व अशा प्रकारे तीनही आरोपींनी फसवणूक केल्याने शिरगाव परंदवडी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 222/2024, भारतीय न्याय संहिता कलम 318(4), 316(2), 3, 5 सह माहिती तंत्रज्ञान कायदा कलम 66 ड प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक तेजस्विनी कदम पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.